बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एका चोवीस वर्षांच्या मुलीने पन्नास वर्षांच्या बापासोबत लग्न केले आहे. या घटनेमुळे सर्वांना मोठा धक्का बसला आहे. त्या संदर्भात व्हिडिओ बनवून त्यांनी शेअर केला आहे. त्यामुळे या घटनेला घोर कलियुगशिवाय काय म्हणावे, अशा प्रतिक्रिया युजर देत आहेत. या संपूर्ण व्हिडिओत बोलताना त्या बाप बेटीने निर्लज्जपणाचा कळस गाठला आहे. या व्हिडिओत मुलगी म्हणते, हे माझे वडील आहेत आणि मी त्यांच्याशी लग्न केले आहे. समाज आमच्या नात्याला मान्यता देणार नाही, परंतु आम्ही लग्न केले आहे. कोणी आमचे नाते मान्य करावे किंवा नाही त्याच्याशी आम्हाला काहीच देणे घेणे नाही. जेव्हा वडिलांना विचारले जाते, काय ही तुमची मुलगी आहे? ते होकारार्थी उत्तर देत यामध्ये अडचण काय आहे असा प्रश्न विचारतात. वडिलांशी लग्न करताना तुला लाज नाही वाटली असा प्रश्न त्या मुलीला विचारला. त्यावेळी मुलीचे वडील म्हणतात, तुम्ही कोणत्या जगात राहत आहे, कशाला लाज वाटायची? मुलीला वय विचारल्यावर ती चोवीस वर्षांची असल्याचे सांगते. तिचे वडिलांनी त्यांचे वय पन्नास वर्ष असल्याचे म्हटले आहे. व्हिडिओ बनवण्याचे कारण विचारले असता आम्हाला जगाला सांगायचे आहे असे उत्तर मुलीने दिले, कारण आमच्या मागे लोक अनेक चर्चा करत असतात. जयसिंग यादव यांनी एक्सवर हा व्हिडिओ शेअर केला आहे, जो व्हायरल होत आहे. ही टिकटॉकची क्लिप आहे. यामुळे हा व्हिडिओ खरा की खोटा असा प्रश्न आहे.